एक साथ विश्राम होंगे, विश्राम. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. विद्येच्या या दालनात ज्ञानाची आपुली गाठ. विद्येच्या या दालनात ज्ञानाची आपुली गाठ. सारे शिकूया, पुढे जाऊया, मंत्र करूया पाठ. ढगातील पावसाची पडते धरणीशी गाठ. ढगातील पावसाची पडते धरणीशी गाठ. अशा या सुंदर समयी सादर करीत आहोत आम्ही परिपाठ. नमस्ते मित्रांनो, माझे नाव प्राची आहे. मी सहाव्या वर्गात शिकत आहे. मी या परिपाठाचे सूत्रसंचालन करीत आहे. यानंतर माझे मित्र आपला परिचय देतील.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव मुस्कान आहे. मी चौथ्या वर्गात शिकत आहे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव तन्वी आहे. मी पाचव्या वर्गात शिकत आहे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव शुभांगी आहे. मी सातव्या वर्गात शिकत आहे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव मानसी आहे. मी सातव्या वर्गात शिकत आहे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव रिषभ आहे. मी सहाव्या वर्गात शिकत आहे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव मयूर आहे. मी पाचव्या वर्गात शिकत आहे.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव पियुष आहे. मी सहाव्या वर्गात शिकत आहे.
एक साथ सावधान होंगे, सावधान. एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे, सुरू कर.
नायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
एक साथ राज्यगीत सुरू करेंगे, सुरू कर.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
गडगडणाऱ्या नभा,
अस्मानाच्या सुलतानीला सभापती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभू राजा.
दरी दरी तुना नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही रक्तवाहिनी महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
मुस्कान लिल्हारे प्रतिज्ञा सादर करीत आहे.
भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहे. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातला समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांच्या पायी होण्याची पात्रता माझ्या अंगी येईल म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या पालकांच्या, गुरुजनांच्या आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागीन. माझा देश आणि माझे बांधव यांच्याशी निष्ठा राहण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सौख्य समावले आहे. Thank you.
Mayur Lilhare संविधान प्रास्ताविका सादर करीत आहे.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याच्या व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, व्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याच्या आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे संरक्षण देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियम करून स्वतः प्रत अर्पण करतो. Thank you.
Bharat माता की, भारत माता की, भारत माता की. Sit down. कुविचारांचा नाश करतो एक सुविचार, 100 कुविचारांचा नाश करतो एक सुविचार. तन्वी लिल्हारे सादर करेल आजचा सुविचार.
आजचा सुविचार: श्रीमंत तो नाही ज्याच्या तिजोरीला पैसे भरले आहे. श्रीमंत तो आहे ज्याची तिजोरी ज्ञानाने भरली आहे. Thank you.
जगात काय घडले होते लक्ष द्या विशेष. जगात काय घडले होते लक्ष द्या विशेष. शुभांगी लिल्हारे सादर करेल आजचे दिनविशेष.
नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 20 सप्टेंबर 2024, वार शुक्रवार. आजचे दिनविशेष: जागतिक स्वच्छता दिवस, रेल्वे संरक्षण दल स्थापना दिवस 1957, ॲनी बेझंट यांचा स्मृतिदिन 1933, अन्य घटना 1857च्या उठावात इंग्रजांनी दिल्ली परत ताब्यात घेतले. मूल्य जिद्द, जनसेवा. Thank you.
Tanvi Lilhare संविधान कलमे सादर करीत आहे.
आजची संविधान कलमे. कलम 1, इंडिया अर्थात भारत हा राज्यांचा संघ असेल. कलम 5, संविधानाच्या प्रारंभीचे नागरिकत्व. कलम 14, कायद्यासमोर समानता, कायद्याचे समान संरक्षण. कलम 19, भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार. कलम 21 अ, शिक्षणाचा अधिकार. कलम 25, सदसद् विवेकबुद्धीने वागण्याचा आणि धर्माचे मुक्त प्रकटीकरण, आचरण व प्रचार करण्याचा अधिकार. Thank you.
अहो गणिताच्या ताट्यात संख्यांचा भात वाढा. अहो गणिताच्या ताट्यात संख्यांचा भात वाढा. मानसी लिल्हारे सादर करेल 20चा पाढा.
आज दिनांक 20 सप्टेंबर 2024, वार शुक्रवार. आजचा पाढा 20. 20 एक 20, 20 दोन 40, 20 तीन 60, 20 चार 80, 20 पाच 100, 20 सहा 120, 20 सात 140, 20 आठ 160, 20 नऊ 180, 20 10 200. 20 वन जा 20, 22 जा 40, 23 जा 60, 24 जा 80, 25 जा 100, 26 जा 120, 27 जा 140, 28 जा 160, 29 जा 180, 20 10 जा 200. Thank you.
असेच का न तसेच का, प्रश्न पडेल मनाला. असेच का न तसेच का, प्रश्न पडेल मनाला. अचूक उत्तर मिळेल तुम्हाला प्रश्न विचारता विज्ञानाला. रिसब खरे प्रश्न मंजुषा सादर करीत आहे.
आजची प्रश्नमंजुषा. आपल्या सूर्यमालेत किती ग्रह आहेत? आपल्या सूर्यमालेत एकूण आठ ग्रह आहेत. सूर्यमालेत मध्यभागी कोणता तारा आहे? सूर्यमालेत मध्यभागी सूर्य हा तारा आहे. सूर्यमालेत सर्वात लहान ग्रह कोणता? सूर्यमालेत सर्वात लहान ग्रह बुध आहे. सूर्यमालेत सर्वात मोठा ग्रह कोणता? क्लॅप. सूर्यमालेतील कोणत्या ग्रहाचा दिवस सर्वात मोठा असतो? सूर्यमालेतील शुक्र ग्रहाचा दिवस सर्वात मोठा असतो. कोणत्या ग्रहाला स्वतःच्या अक्षाभोवती फिरायला सर्वात जास्त वेळ लागतो? बुध ग्रहाला स्वतःच्या अक्षाभोवती फिरायला सर्वात जास्त वेळ लागतो. कोणत्या ग्रहावर सर्वाधिक ज्वालामुखी आहे? शुक्र ग्रहावर सर्वाधिक ज्वालामुखी आहे. कोणत्या ग्रहाला सर्वात जास्त चंद्र आहे? शनी ग्रहावर सर्वात जास्त चंद्र आहे. कोणत्या ग्रहाला चंद्र नाही? बुध आणि शुक्र ग्रहाला चंद्र नाही. कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणून संबोधले जातात? Clap. Thank you.
Listen carefully, राहा थोडे स्तब्ध. लिसन केअरफुली, राहा थोडे स्तब्ध. पियुष लिल्हारे सादर करेल आजचे इंग्रजी शब्द.
Name of planets. MERCURY, Mercury. Mercury म्हणजे बुध. VENUS, Venus. Venus म्हणजे शुक्र.
EARTH earth, earth म्हणजे पृथ्वी. MARS Mars, Mars म्हणजे मंगल. JUPITER Jupiter, Jupiter म्हणजे गुरु. SATURN Saturn, Saturn म्हणजे शनी. URANUS Uranus, Uranus म्हणजे युरेनस. NEPTUNE Neptune, Neptune म्हणजे नेपच्यून. Thank you.
आजची विशेष माहिती घेऊन येत आहे मानसी लिल्हारे.
मी पाकिस्तान या देशाविषयी विशेष माहिती सांगत आहे. पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद आहे. पाकिस्तानचे राष्ट्रपती आरिफ अल्वी आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान शहबाज शरीफ आहे. पाकिस्तानची राष्ट्रीय भाषा उर्दू आहे. पाकिस्तानचे राष्ट्रीय चलन पाकिस्तानी रुपया आहे. पाकिस्तानचे राष्ट्रीय खेळ हॉकी आहे. पाकिस्तानचे मोठे शहर कराची शहर आहे. पाकिस्तानचे मोठे नदी सिंधू नदी आहे. पाकिस्तानचे राष्ट्रीय पक्षी चकोर आहे. पाकिस्तानचे राष्ट्रीय प्राणी मारखोर आहे. Thank you.
विश्वशांतीची कास धरुनी समतेचा हा मंत्र म्हणा. विश्वशांतीची कास धरुनी समतेचा हा मंत्र म्हणा. शांत बसून एक चित्ताने सुरू करूया प्रार्थना. आजची प्रार्थना सुबह सवेरे.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। हाँ, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम। तुम्ही से है आगाज, तुम्ही अंजाम प्रभु।
करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छू ले हम। गुरुओं का सत्कार कभी ना भूले हम, इतना बने महान गगन को छू ले हम। हाँ, इतना बने महान गगन को छू ले हम। तुम्ही से है हर सुबह, तुम्ही से शाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
रिलॅक्स.
सर्व विद्यार्थ्यांचे धन्यवाद. आपण वर्गामध्ये जाऊन बसा.